नमस्कार मित्रांनो, पार्ट टू इथून भुतोंडे खिंड ते वेल्हा. एकदम कट ऑफ टाईमच्या तीस सेकंद आधी आलो होतो. काही एक दोन मिनटं मिळाले, तिथून लगेच पुढचा प्रवास चालू झाला. खरी परीक्षा इथून पुढे होती. तिथून पुढे एक किलोमीटर गेल्यानंतर थोडंसं खाल्लं मी. सचिन दादाने जे काही सँडविच दिलं होतं ते खाल्लं आणि थोडंसं एक जेल तिथं मी खाल्ला, एनर्जी बार खाल्ला आणि परत जोमाने मी तोरणा किल्ल्याकडे मी आगेकूच केली. कचरे मामांच्या घरापाशी आलो, त्यांची भेट घेतली आणि ते बसलेलेच होते तिथे पाणी घेऊन. तिथून मस्त चालू चालत होतो, त्वेषाने चालत होतो, जोमाने चालत होतो आणि आपण वेल्हेचा जो कट ऑफ आहे तो त्रेपन्न किलोमीटरचा, तो नक्कीच पार करू या आशेने मी चालत होतो. जबरदस्त वेग होता. तोरण्या किल्ल्याच्या जवळ आलो आणि तिथे आल्यानंतर तीन टप्प्यामध्ये खरं तर आपल्याला वर चढावं लागतं राजगड किल्ल्यावरून आपल्याला आल्यानंतर. तीन टप्पे आहेत. पहिला एक टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा शिडीचा टप्पा आहे. आणि जिथं जास्त <laughs> एनर्जी लागते, पहिल्यांदा मला एनर्जी एवढी लागली. पहिले दोन टप्पे तर लिलया पार केले. अक्षरशः मी आठ मिनिटामध्ये ते पहिले दोन टप्पे पूर्ण केले आणि असं वाटलं की यस, आता जबरदस्त एनर्जी आहे आपल्यामध्ये, आपण करू. तर मुमेंट त्या शिडी आली आणि तो रॉक पॅच आला. ॲक्च्युली तिथं एक थोडी चूक झाली, एक मिनिटाचा ब्रेक घेऊन मी खरं ती शिडी चढायला पाहिजे होती, पण मी न थांबता त्या स्ट्रेचमध्ये मी तो रॉक पॅच आणि ती शिडी चढली आणि तिथे एवढी एनर्जी गेली तिथे माझी लिटरली. त्याच्यानंतर एक एक पाऊल <clears throat> एक एक पाऊल टाकणं माझ्यासाठी खूप अवघड जात होतं. ती शिडी चढून बुधला माचीवर आलो आणि बुधला माची ते तोरणा टॉप मेंगाई मातेचं मंदिर हा जो प्रवास होता, त्या प्रवासामध्ये जे काय अनुभवलं मी, लिटरली एक एक पाऊल टाकताना मला जबर म्हणजे खूप जड जात होतं, खूप जड जात होतं. फ्लॅट आल्यानंतर चालत होतो, पण ज्या the moment आपल्याला वर चढायचंय, हाईक करायचे, असेंट आहे, तिथे म्हणजे एकदम अंगातली सगळी शक्ती जात होती. लिटरली फार असं गुडघ्यावर हात ठेवून असं करत करत, पण जिद्द होती आपल्याला जायचंय. माझ्याबरोबर जे येत होते त्यांना प्रेरणा दे प्रेरणा पण देत होतो मी, चला करू शकतो आपण, जाऊ शकतो, जाऊ शकतो. तो पॅच माझ्या आयुष्यामधला सगळ्यात कठीण पॅच होता असं मी म्हणेन. म्हणजे आत्तापर्यंत एवढे ट्रेक केले, एवढे अवघड अवघड ट्रेक केले, ट्रेल रन केले, पण पहिल्यांदा एवढा मला म्हणजे मला एवढं स्वतःशी झगडावं लागलं, एवढा त्रास झाला मला. लिटरली असं वाटत होतं की आपण म्हणजे अशक्य गोष्ट करतोय, आपण हरलोय, आपण आता जाऊ शकत नाही पुढे, शरीरातला सगळा त्राण गेलेला आहे, आपण आता नाहीच जाऊ शकत, नाहीच करू शकत. म्हणजे लिटरली एक मोमेंट असा आला होता की म्हणजे काय वगैरे आपण बेशुद्ध वगैरे होतोय काय, की अनकॉन्शियस होतोय का काय, कारण की एवढं अंग जड झालं होतं. लिटरली it was खूप खूप खूप, पण एक जिद्द होती की या सगळ्यांवर मात करून हळूहळू पुढं जायचं आपल्याला, एक एक पाऊल टाकत टाकत टाकत. <coughs> आणि सर्वांना माहिती आहे की बुधला माचीवरून आपण तोरण्यावर जाताना किंवा खाली येताना तो पॅच कसा आहे, left right left right rocky patch, बऱ्याच ठिकाणी आपल्याला ग्रिलचा आधार घेऊन जावं लागतं वर. तो असा काही सरळ हाईक नाही आहे, सरळ आपल्याला चढत चढत जायचं असा नाही आहे, त्यामुळं it was tricky patch. So yes, <laughs> सगळी ऊर्जा जेवढी काही शिल्लक आहे ती अंगामध्ये एकवटली आणि हळूहळू हळू मी तोरणा टॉपला गेलो. साधारण सव्वा चारच्या दरम्यान मी चार अठरा चार पंचवीस झाले होते त्यावेळेस मी टॉपला पोचलो. तिथे व्हॉलंटियर होते, त्यांनी पण मोटिवेट केलं की येस करू शकता तुम्ही, करू शकता. वर गेल्यानंतर थोडंसं मी कूल डाऊन केलं. कूल डाऊन केल्यानंतर साडेचार वाजता मी डिसेंट चालू केला. आणि डिसेंटमध्ये आपल्याला माझा अनुभव आहे की एनर्जी एवढी लागत नाही, फक्त घसरायचं नाही आहे, पटपट पटपट उतरायचं आहे. मग सगळे कॅल्क्युलेशन चालू झाले की ये आपण जर पाच वाजेपर्यंत पार्किंगला गेलो तर आपल्याकडे एक तास आहे आणि त्या एक तासामध्ये शेवटचे राहिलेले नऊ किलोमीटर आहेत ते आपण पूर्ण जोमाने पूर्ण ताकद लावून पूर्ण करूया. आणि साडेचार वाजता डिसेंट चालू केला, पटपट पटपट उतरत होतो, खूप छान चाललं होतं. आणि बरोबर मी पाच वाजता पार्किंगपाशी पोहोचलो. पाच वाजून दोन तीन मिनटं झाले असतील. आणि म्हणलं आता जबरदस्त पळायचं आपल्याला, एका तासामध्ये नऊ किलोमीटर करायचे आहेत. जवळजवळ आपल्याला सहा साडेसहाच्या स्पेसने पळावं लागेल. पूर्ण अंगात जेवढा जीव आहे तो एकवटून पळायचा आपल्याला.
साडेसहाच्या पेसने पळायचं आहे आणि चालू केला रन. तिथून गेल्यानंतर the moment शंभर दोनशे मीटर गेल्यानंतर असंख्य पेन व्हायला लागले, म्हणजे थाईजमधून, पोटऱ्यामधून असंख्य, म्हणजे खूप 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 वेदना झाल्या. कारण की डोंगर रांगामध्ये मी किती पण पळू शकतो. माझा एक थोडा तो वीक पॉईंट आहे. I am not road runner. रोडवर मला पळता म्हणजे मी कधीच प्रॅक्टिस करत नाही रोडवर पळायची. त्यामुळं येस, जो आपला वीक पॉईंट अशा वेळेस आला तर नक्कीच कुठेतरी अवघड होऊन बसतं. तरी पण मी वेल्हे गावामध्ये जे की पोलीस स्टेशन आहे तिथे पाच वाजून पंचवीस मिनिटांनी आलो. <coughs> शेवटचा सहा किलोमीटरचा लूप राहिला होता आणि <coughs> तिथे सगळे मित्र पण होते. त्यांना वाटत होतं की येस, हा पूर्ण करेन, पस्तीस मिनिटं आहे त्याच्याकडे, सहा किलोमीटर पस्तीस मिनिटामध्ये होऊ शकतं. पण परत मी पळायचं सुरुवात केली, पण नाही, कुठेतरी कळलं की नाही होणार, नाहीच पळू शकत मी. म्हणजे I can't run at that speed at that time, कारण की तेवढी एनर्जी माझ्या मसल्समध्ये नव्हती. आणि मी जर ती एवढी एनर्जी तिथे खर्च केली तर पुढचा मी ट्रेल रन पूर्ण नाही करू शकत, कारण की त्रेपन्नच्या पुढे फोर्टी सेवन किलोमीटर पण अजून बाकी होते. त्यामुळं कुठेतरी लगेच मनामध्ये कॅल्क्युलेशन्स आले की आपलं ध्येय शंभर किलोमीटर आहे, आपल्याला शंभर किलोमीटर करायचं आहे आणि आपण त्रेपन्न किलोमीटरमध्ये होणारच नाही इथे, मग त्याच्यासाठी का झगडायचं? आपलं ध्येय शंभर किलोमीटर आहे, आपल्या शंभर किलोमीटर एका दिवसात पूर्ण करायचं आहे. लगेच कॅल्क्युलेशन आले की आपण जर शेवटचा जो सहा किलोमीटरचा लूप आहे तो न मारता आपण जर डी एन एफ स्वतःला करून घेतलं इथे आणि त्यांना रिक्वेस्ट केली की मला पुढचा ट्रेल रन पूर्ण करायचा आहे. भले त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये चोवीस तासाचं कॅल्क्युलेशन चालू होतं, पण तो विचार नव्हता, पण मला हा पूर्ण करायचा आहे, मला रायलिंग पठारावर जायचं आहे आणि तिथून परत वेल्ह्याला यायचं आहे आणि शंभर किलोमीटर मला पूर्ण करायचे आहेत, हे माझ्या डोक्यामध्ये होतं. मग ऑर्गनायझरकडे गेलो तिथे. पहिल्यांदा मी माझ्या मनामध्ये होतं, ऑर्गनायझरला मी बोललो नाही, डायरेक्ट गेलो मी तिथे सांगितलं की मी डी एन एफ आहे म्हणून, म्हणजे मी शेवटचा सहा किलोमीटरचा लूप मारलेला नाही आहे, मी त्यांना सांगितलं. आणि तिथून थोडंसं स्ट्रेच वगैरे केला थोडासा आणि लगेच जेवायला घेतलं. थोडं जेवण केलं, छान जेवण होतं, मस्त जेवण होतं. जेवण झाल्यानंतर मी सचिन दादाला म्हणलं की असा असा माझा प्लॅन आहे, मला तुझ्याबरोबर यायचं आहे, मला शंभर किलोमीटर पूर्ण करायचे आहेत, भलेही मला मी डी एन एफ आहे. मग आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर चालू केलं, पण थोडंसं एक पन्नास मीटर अंतर गेल्यानंतर पण म्हणलं की असंच नको चालू करायला, आपण ऑर्गनायझरला सांगूया, म्हणजे कन्फर्म राहील, परत प्रॉब्लेम नको की हा कुठून आला मध्ये डी एन एफ असताना. <coughs> मग डब्ल्यू जी आर एफचे सभासद जे आहेत, येस मालुसरे सर, ते भेटले आणि त्यांना सगळं सगळं सांगितलं. सुरुवातीला म्हणले नाही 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 होणार, डी एन एफ झाल्यांना आम्ही पुढे नाही पाठवत. आणि त्याच्यानंतर परत थोडीशी रिक्वेस्ट केली, मग ते म्हणले ठीक आहे पण वेळेत यावं लागेल, कट ऑफच्या पुढचा जो कट ऑफ आहे गेळगणीचा नऊचा, तिथे जर वेळेत नाही पोचला तर तिथून बाहेर काढू, किंवा पुढचा जो मोहरीचा कट ऑफ आहे बाराचा, तिथे वेळेत नाही पोचला तर तिथून पण तुला बाहेर काढलं जाईल, त्याच्यामुळं तुला वेळेत यावं लागेल. मग त्यांनी लगेच शिट्टी, विसल ब्लोअर शिट्टी बांधली माझ्या बॅगला आणि पाठीमागे एक पट्टी बांधली रिबीन आणि सोडलं मला. त्यानंतर परत मित्रांनो कुठून एक एनर्जी आली, ऊर्जा आली, जबरदस्त एनर्जी आली. येस, भलेही आपण डी एन एफ आहे पण आपल्याला पुढचा रन करण्याची संधी मिळालेली आहे, ऑर्गनायझरने आपल्याला ही संधी दिली आहे, तर आता ह्या संधीचं सोनं करायचं आणि हा ट्रेल रन पूर्ण करायचा. त्यानंतर पळत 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 जाऊन सचिन दादाला सचिन दादापाशी गेलो, रन केला, ते पुढे गेले होते आणि कॅच केल्यानंतर त्यांच्याबरोबर चालत होतो. अफलातून स्पीड होतो त्याचा, जबरदस्त स्पीडने चालला होता तो, त्याच्याबरोबर बाकीचे सहकारी पण होते. आणि साधारण चार पाच किलोमीटर गेल्यानंतर कुठेतरी जाणवलं की त्याच्या स्पीडला मी मॅच करू शकत नाही आहे तीन चार किलोमीटर गेल्यानंतर. त्यामुळं थोडंसं जाणवलं की ह्या ज्या स्पीडने, कारण की ऑलरेडी मला तिथे परत थांबायचे जास्त वेळ संधी नव्हती मिळाली आणि मी लगेच परत पुढचा चालू केला होता रन. मग मी ठरवलं की आपल्या पाठीमागे कोण आहे, कारण की ह्या ज्या स्पेसने चाललो तर मग परत जमणार नाही, आपली गणितं सगळी विस्कळीत होती. मग सचिन दादा पुढे गेला, मग मागून दोन ट्रेल रनर्स पार्टिसिपंट आले होते, मग त्यांना जॉईन केलं. बोलता बोलता त्यांनी पण त्यांची स्टोरी सांगितली, कसं खूप कमी वेळ राहिला होता, शेवटचे नऊ किलोमीटर राहिले होते आणि अक्षरशः ते सिक्स मिनिट पर किलोमीटरच्या स्पेसने पळाले होते, तेव्हा ते कटऑफला जाऊन पोचले होते. <laughs> आणि ते आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमधले विद्यार्थी होते, last year M B B S. आणि पाठीमागच्या वर्षी त्यांच्या कॉलेजमधील एका विद्यार्थ्याने, दोन तीन विद्यार्थ्यांनी केला होता ट्रेल रन, त्यामुळे तिथून ते मोटिवेट झाले. तसे ते मॅरेथॉन रनर होतेच आणि त्यांना त्यांचं एक मोटिवेशन होतं की आम्हाला हा जो ट्रेल रन आहे तो बावीस तास तीस मिनिटामध्ये करायचा आहे. म्हणजे सकाळी चार वाजून तीस मिनिटापर्यंत आम्हाला तिथे पोहोचायचं आहे, कारण की त्यांच्या कॉलेजमधले जे विद्यार्थी होते त्यांचा बेस्ट टाईमिंग होता बावीस तास पस्तीस मिनटं. सो बोलता बोलता गप्पा मारत असं त्यांचं एकंदरीत कळालं सगळं की त्यांचा मोटिव्ह काय आहे. आणि मी पण त्यांना माझा मोटिव्ह सांगितलं की असं असं झालेलं आहे, मी डी एन एफ आहे, पण मला हा ट्रेल रन चोवीस तासात पूर्ण करायचा आहे आणि परत वेल्ह्यामध्ये आल्यानंतर शेवटचा जो लूप राहिला आहे सहा किलोमीटरचा तो मला पूर्ण करायचा आहे. मग असं करत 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 आम्ही भट्टीमध्ये आलो. भट्टी गावामध्ये तिथे पण छानसा स्ट्रेच केला, परत थोडासा थोडे बनाना वगैरे खाल्ले आणि तिथून पुढे निघालो. आणि आम्हाला असं कळलं, म्हणजे मला सचिन दादाकडून कळालं होतं की घेळगणीमध्ये जेवण असतं, जेवण ठेवतात, गरम गरम जेवण देतात. मी मागच्या वर्षी दिलं होतं आणि ह्या दोन जणांना पण कोणीतरी सांगितलं होतं तिथे पण जेवण आहे. त्याच्यामुळं परत भट्टी गावातून चालू केलं. खूप गप्पा गोष्टी झाल्या, बोलणं झालं, छानपैकी आमचा ट्रेल रन चालू होता आणि मस्त चाललं होतं एकंदरीत. असं करत करत भट्टी गावामधून घेळगणीकडे जाताना सडन हाईक आहे, म्हणजे एकदम चढ आहे. तुम्ही जर सिंगापूर, मोहरी, लिंगाणा केला असेल तर तुम्हाला गाडीत बसून माहीत नाही कितपत जाणवतं, पण तो एकदम सडन जंप आहे. म्हणजे तो जो रोड जो आहे तो एकदम असा स्टीप आहे. <laughs> त्यामुळं तिथे एक खूप धमचाक झाली. आणि तो झाल्यानंतर मग गेळगणी गावामध्ये आम्ही सा आठ पंचवीस आठ तीस साडेआठला पोचलो आम्ही तिथे. तिथे गेल्यानंतर कळलं की तिथे जेवण नाही आहे ह्यावेळेस, काही स्नॅक्स जे होते ते परत खाल्ले आम्ही आणि तिथून आगेकूच केला रायलिंग पठार मोहरी गावाकडे. रोडवर हे एक्सपर्ट होते दोघंजण, कारण की त्यांनी मॅरेथॉन वगैरे खूप केल्या होत्या. The moment आपला डोंगर रांगा येतात तिथे पळणं किंवा चालणं हे वेगळी कंडिशन असतात आणि तिथे माझा प्लस पॉईंट होता. त्याच्यामुळं त्यांचं एकच ध्येय होतं की त्यांना तो त्या वेळेत कंप्लीट करायचा आहे. ते मला म्हणले की तू का तुम्ही काही करा पण आम्हाला मदत करा.
म्हणलं ठीक आहे, रोड रोड रन आला की तुम्ही मला <laughs> सांभाळून घ्या, ह्या माउंटेनमध्ये मी तुम्हाला सांभाळून घेतो. असं करत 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 मस्तपैकी आम्ही छानपैकी मोहरी गावामध्ये पोचलो. मधला जो पाथ आहे तो खूप छान आहे. लिटरली घेळगणी टू मोहरी हे पूर्ण पायवाट आहे. एकदम म्हणजे एवढं घनदाट जंगल नाही आहे, पण कारव्या वगैरे खूप आहेत आणि एकदम अलिप्त भाग आहे हा. म्हणजे इथे कोणताही टार रोड जवळ नाही आहे. एकदम म्हणजे तीन चार किलोमीटर इकडे तिकडे कुठेही रोड नाही आहे किंवा एखादं गाव नाही आहे. एकदम डोंगरातून, डोंगराच्या रिजवरून हा पाथ जातो. असं करत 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 छानपैकी मोहरी गावामध्ये पोचलो आम्ही. त्यांना आता मी तो पाथ ॲक्च्युली तीन वेळा ह्याच्या आधी केला होता, कात्रज घाट ते रायगड या ट्रेल रनमध्ये. त्याच्यामुळे मला पूर्ण टप्पा ना टप्पा त्याचा माहीत होता. त्यामुळे त्याचा भरपूर फायदा घेतला मी. कुठे पेस वाढवायचा आहे, कुठे स्लो चालायचं आहे, सगळं माहीत होतं. कुठे कोणतं घर आहे, लिटरली एकूण एक ते म्हणतात ना चप्पा चप्पा जानता हूं मैं, तसं मला प्रत्येक भाग माहीत होता. त्याच्यामुळे त्याचा फायदा खूप झाला इथे. आणि त्यांना मी आधीच सांगतो इथे हे घर आहे, तिथे असं आहे, तिथे तसं आहे, त्यांना पण छान वाटायचं. आणि असं करत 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 आम्ही मोहरीमध्ये पोचलो. मोहरीमध्ये गेल्यानंतर येस, स्ट्रेस आलाच होता मांड्यांवरती, पोटऱ्यांवरती. आणि काय छान स्ट्रेचिंग केलं त्यांनी, मस्त गेल्या गेल्या मस्त त्यांच्याकडून स्ट्रेच करून घेतलं. आणि ते झाल्यानंतर गरमागरम जेवण, गरम गरम भाकरी, मटकीची भाजी, वांगा बटाट्याची भाजी, भात, डाळ, काय जबरदस्त जेवण होतं ते. म्हणजे त्याची तुलना कुठेच होऊ शकत नाही. <laughs> एवढ्या रात्री साडे अकरा वाजता तुम्ही जेवण करताय, साडे अकरा पावणे बाराला, ते पण एवढं चुलीवरच आणि समोर आपल्या ते भाकरी टाकून तुम्हाला देत आहेत. सो ऑर्गनायझर्सने खूप छान खरं तर या ठिकाणी सुविधा दिल्या. आणि ते जेवण खाल्ल्यानंतर काय ताकद आणि काय एनर्जी आली मित्रांनो, जबरदस्त. आम्ही त्या मोहरी गावापासून रायलिंग पठार आणि परत त्या राय मोहरी गावात लिटरली <coughs> सॉरी पन्नास मिनिटामध्ये आम्ही तो पॅच मारला, एवढ्या वेगात, जबरदस्त. म्हणजे ते जेवण केल्यानंतर काही एनर्जी आली आणि तो स्ट्रेच झाल्यानंतर ते जे स्ट्रेच करणारे जे ट्रेनर होते, जबरदस्त, सॅल्यूट टू देम, खूप छान काम करत होते. एवढ्या रात्रीची पण ते ही फॅसिलिटी देत होते स्पर्धकांना. परत तिथे आल्यानंतर मग परत चालू केला, वेल्ल्याच्या दिशेने आगेकूच केली. आणि त्यांचं टार्गेट होतं आम्हाला बावीस तास पस्तीस मिनिटाच्या आत करायचं आहे, आणि माझं टार्गेट होतं वेल्ल्यामध्ये गेल्यानंतर मला शेवटचा लूप सहा किलोमीटर करायचा आहे, तो पण चोवीस तासाच्या आतमध्ये. मग तिथून पहिला आम्ही मोहरी गावातून परत असेंट चालू होतो थोडासा वर तोपर्यंत असेंट पूर्ण केला. त्यातल्या एका स्पर्धकाला थोडासा त्रास व्हायला लागला, पण त्याला पण आम्ही मोटिवेट करत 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 बरोबर घेत होतो आणि जात होतो पुढे. आणि काही ठिकाणी खूप आता मला तो पॅच सगळा माहीत होता, टप्पा टप्पा मला माहीत होता, त्याच्यामुळं मी थोडं स्पीड घेत होतो. त्यांना थोडंसं मॅच करायला अवघड जात होतं, कारण की त्यांना माउंटेनचा एवढा अनुभव नव्हता. पण असं करत करत आलो आम्ही घेळगणीपर्यंत. आणि मग घेळगणीमध्ये आल्यानंतर त्यातला एक खूपच दमला होता. तो म्हणला की आपल्या दोघांचं मिशन होतं बावीस तास पस्तीस मिनिटामध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे, भलेही एकाचं झालं तरी ते आपल्या दोघांचं झाल्यासारखं आहे. तो म्हणला की मी हळूहळू येतो, तू पुढे जा. आणि मग त्यातला एक पार्टिसिपंट आणि मी घेळगणीमधून पळत पळत मी त्याच्या मागे रन करत करत करत, त्याचा पेस एवढा होता की तो मला मॅच होणार नव्हता. मग खाली बट्टी गावाच्या अलीकडे आल्यानंतर त्याला म्हणलं तू तुझ्या पेसने पळ, मी माझ्या पेसने पळतो. मग त्याचबरोबर मला पण काय माहीत, पण मी पण चालू केलं, म्हणजे पळायचो परत चालायचो, पळायचो चालायचो. एखादा स्पर्धक दिसला.